आज अ, राहुरी शहरामध्ये सकाळपासून मोठ्या उत्साहात अ, मतदानाला सुरुवात झालेली आहे आणि अ, प्रशासनाने देखील चांगला अ, व्यवस्था प्रत्येक मतदान केंद्रावरती केलेली आहे. पोलीस बंदोबस्त देखील आहे. म्हणून नागरिकांनी भयमुक्त वातावरणामध्ये मतदानाकरता बाहेर पडावं आणि लोकशाहीमधील आपल्याला मतदानाचा हक्क बजवावा. मला अ, सकाळपासूनच अ, एकंदरीत मतदानाचं मतदारांच्या उत्साह बघून मला खात्री आहे की विकास आघाडीचे आमचे छत्री चिन्हाचे उमेदवार हे सर्वच ठिकाणी अ, चांगल्या मताने विजयी होतील आणि विकास आघाडीची सत्ता इथं नगरपालिकेवरती येईल अशी मला खात्री आहे.
अ, आणि आम्हाला आम्ही जी कामं केलेली आहेत आत्तापर्यंत, विकास कामं नगरपालिकेची, त्याच्या जोरावर माझा अगदी पूर्ण विश्वास आहे की अ, विकास मंडळातर्फे आमचं जे पॅनल आहे, आमचे अध्यक्षपदाचे उमेदवार आहे अ, मोरे सर आणि आमचे सर्व चोवीस उमेदवार, हे सर्व आम्ही सर्व पंचवीस जण ब प्रचंड बहुमताने निवडून येणार आहोत असा मला विश्वास आहे.
सकाळी साडेसात वाजल्यापासून मतदानाला सुरुवात झालेली आहे. प्रभाग क्रमांक चारमध्ये अ, नगराध्यक्षपदाचे उमेदवार मोरे सर, तसेच आमचे माझे चिरंजीव प्रतीक तनपुरे व उषा वहिनी हे तीन उमेदवारांना मतदान करणार आहे, करीत आहेत लोक आणि चांगल्या प्रकारचे या ठिकाणी प्रतिसाद प्रतिसाद आहे आणि अ, प्रभाग क्रमांक चारमधून भरघोस मताचा लीड लीड असून शेट्टी निबी दोन्ही उमेदवार निवडून येणार आहे.